panjabrao Deshmukh. Panjabrao Deshmukh यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापड येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव राधाबाई होते. शिक्षण क्षेत्रातील कार्यामुळे त्यांना शिक्षण महर्षी आणि कृषी क्षेत्रातील कार्यामुळे भारतीय कृषी क्रांतीचे उद्गाते म्हणून संबोधले जाते. पंजाबराव यांना त्यांच्या घरात लहानपणापासूनच भाऊ म्हणत. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड येथे झाले. हायस्कूलचे शिक्षण अमरावती येथे झाले. त्यां त्यांनी अमरावती हिंदू हायस्कूलमध्ये जून एकोणीसशे पंधरामध्ये प्रवेश घेतला. मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये त्यांना मध्य प्रदेश सरकारची शिष्यवृत्ती मिळाली. महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते पुण्यात आले. या ठिकाणी त्यांना मराठा विद्यार्थी आणि C P and Berar student association असोसि association या संघटनेच्या निर्मितीचे निर्मितीत पुढे पुढाकार घेतला. उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. एडिनबरो विद्यापीठात एकोणीसशे एकवीस साली त्यांनी संस्कृत ऑनर्सला प्रवेश घेतला. जून एकोणीसशे तेवीसमध्ये ते ही परीक्षा पास झाले. वैदिक साहित्यातील धर्माचा उगम व विकास या विषयावर विद्यापीठाने त्यांना एकोणीसशे सव्वीस साली डॉक्टरेट ही पदवी दिली. नंतर त्यांना बार ॲट लॉ ही कायद्याची पदवी प्राप्त झाली. अशा प्रकारे एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सव्वीस या सहा वर्षाच्या काळात इंग्लंडमध्ये राहून एम ए, डी फिल आणि बार ॲट लॉ अशा पदव्या घेऊन पंचवीस जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी पंजाबराव देशमुख भारतात परत आले. इंग्लंडहून आल्यावर पंजाबराव यांनी अमरावतीला वकिलीच्या कार्याला सुरुवात केली. सामाजिक कार्य देखील ते करत होते. त्यांनी मुंबई येथील सोनार जातीतील विमलाबाई विमलबाई वैद्य नावाच्या मुलीशी आंतरजातीय विवाह केला. हा विवाह सत्यशोधक पद्धतीने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मुंबई येथे प्रार्थना मंदिरात पार पडला. त्यांनी केलेल्या आंतरजातीय विवाहामुळे विदर्भात मराठा समाजात खळबळ उडाली. हा विवाह कृष्णाबाई बोरकर व गुलाबराव वसू यांनी जमविला. विमलाबाई वैद्य या जयराम नाना वैद्य यांच्या कन्या होत्या. जयराम वैद्य हे प्रार्थना समाजाचे उपासक होते. पंजाबराव देशमुख यांनी जातीयता सोबतच समाजातील रूढी परंपरा आणि कर्मकांडाचा देखील कडाडून विरोध केला. त्यांनी आपल्या वडिलांचा अंत्यविधी अत्यंत साधेपणाने केला. अमरावती येथे येथील अंबादेवी मंदिरात दर्शनासाठी अस्पृश्य भक्तांना प्रवेश नव्हता. म्हणून पंजाबराव देशमुख यांच्या नेतृत्वात मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह करण्यात आला. त्यांनी जातीयता नष्ट करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केले.
एकोणीसशे अठ्ठावीस ते तीस अशी दोन वर्षे ते अमरावती जिल्हा कौन्सिलचे अध्यक्ष होते. एकोणीसशे तीस साली त्यांची प्रांतिक कायदेमंडळात निवड झाली. अमर मंत्रिमंडळात ते लोककर्म खात्याचे मंत्री होते. भारताच्या घटना समितीचे सदस्य होते. एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट असे तीन वेळा ते लोकसभेवर निवडून आले. ते दहा वर्ष देशाचे कृषी आणि सहकार मंत्री होते. पंजाबराव देशमुख यांनी एक जुलै एकोणीसशे बत्तीस रोजी अमरावती येथे श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. तसेच या संस्थेद्वारे अमरावती येथे शिवाजी हायस्कूल या शाळेची देखील स्थापना केली. विदर्भातील ग्रामीण भागात अनेक ठिकाणी शाळा व महाविद्यालय सुरू केले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास या दोन वर्षात या संस्थेने अकोट, यवतमाळ, तेल्हारा, नांदूर आणि नागपूर या शहरामध्ये नव्या शाळा सुरू केल्या. एकोणीसशे सत्तेचाळीस साली मोर्शी येथील शिवाजी हायस्कूल, एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली वर्धा येथे मेडिकल मॉडल मॉडेल स्कूल आणि मूर्तिजापूर गाडगेबाबा हायस्कूल या संस्था शिवाजी संस्थेला जोडण्यात आल्या. श्री शिवाजी शिक्षण संस्थेने वरुडला पार्वतीबाई धर्माधिकारी कन्या शाळा स्थापन करून स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रात पहिले पाऊल टाकले. एकोणीसशे बावन्न साल एकोणीसशे बावन्न साली त्यांनी कस्तुरबा कन्या शाळा अमरावती येथे सुरू केली. या शाळेतून शहरातील मुली शिक्षण घेत होत्या. ग्रामीण भागातील मुलींना शिक्षणाची व निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून एकोणीसशे त्रेपन्न साली पंजाबरावांनी श्रद्धानंद वसतिगृहाची कन्या शाखा स्थापन केली. समाजाला बहुजन शिक्षण देण्यासाठी श्री शिवाजी लोक विद्यापीठाची स्थापना केली. तीस सप्टेंबर एकोणीसशे पन्नास रोजी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते विद्यापीठाचे उद्घाटन झाले. शिवाजी लोक विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून डॉक्टर ज्वालाप्रसाद यांची नियुक्ती झाली. शिवाजी लोक विद्यापीठाने एकोणीसशे पन्नास साली Kasturba Medical and Welfare Centre सुरू केले. अमरावती तालुक्यात फिरता दवाखाना व औषध वितरण सुरू केले. शिवाय ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटर, खादी ग्रामोद्योग मंदिर व नियतकालिक शिवाजी लोक विद्यापीठाने सुरू केले. ग्रामीण अर्थव्यवस्था व शेतकरी यांना विद्यापीठाच्या केंद्रस्थानी ठेवले होते. एकोणीसशे सत्तावीस साली पंजाबराव देशमुख यांनी शेतकरी संघाची स्थापना केली. या संघात सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते होते. आपल्या पक्षाचा विचार प्रसारासाठी महाराष्ट्र केसरी हे वृत्तपत्र सुरू केले. एकोणीसशे बावन्न साली कृषी मंत्री असताना भारतातील अन्नधान्याचा तुटवडा भरून काढण्यासाठी भात उत्पादन वाढीसाठी जपानी पद्धतीचे प्रयोग केले. सात फेब्रुवारी एकोणीसशे पंचावन्न रोजी भारत कृषक समाजाची स्थापना केली. दिल्ली येथे भारत कृषक समाजाचे मुख्यालय उभारण्यात आले. शेतकऱ्यांना शेती अद्ययावत ज्ञान व शेतकऱ्यांना शेतीचे अद्ययावत ज्ञान व व्यवसायाचे महत्त्व पटावे म्हणून एकोणीसशे साठ साली दिल्ली येथे जागतिक कृषी प्रदर्शन भरविले होते. भारताची राज्यघटना तयार करण्यासाठी एकोणीसशे शेहेचाळीस साली पंजाबराव देशमुख यांची निवड झाली. घटनेच्या मूळ आराखड्यात पंजाबराव देशमुख यांनी अनेक दुरुस्त्या सुचवल्या होत्या. नऊ एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी त्यांचे दिल्ली येथे हृदयविकाराने निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ अकोल्यास पंजाबराव कृषी विद्यापीठ स्थापन करण्यात आले. एकोणीसशे सत्तावीस साली पंजाबरावांनी श्रद्धानंद छात्रालय हे वसतिगृह अमरावती येथे सुरू केले. या वसतिगृहाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व जाती जमातींच्या मुलांना तेथे प्रवेश होता. जातीभेद नष्ट करणे हे पंजाबराव यांचे स्वप्न होते. एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीत या वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांनी कारावास भोगला. अनेक ठिकाणी पंजाबरावांनी वसतिगृह सुरू केले. आजही या संस्थेची एकोणतीस वसतिगृहे सुरू आहेत. धन्यवाद.